धाराशिव येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बँकांच्या नोटिसाची होळी करून तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनास आमदार कैलास पाटील यांच्या समवेत ओमराजे निंबाळकर उपस्थित राहिले. अतिवृष्टीमुळे शेतकरी आधीच हवालदिल झाला. अशा परिस्थितीत बँका शेतकऱ्यांना नोटिसा पाठवून त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम करत आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV मराठी news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. निवडणुकीपूर्वी सरकारने दिलेली कर्जमाफीची वचने आता तातडीने पूर्ण करावीत. धाराशिव येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बँकांच्या नोटिसाची होळी करून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी जोरदार आंदोलन करण्यात आले आहे. आमदार कैलास पाटील यांच्या समवेत खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनात स्थानिक नागरिक आणि शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. अतिवृष्टीमुळे आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना बँकांकडून नोटीस पाठवल्या जात आहेत, ज्यामुळे त्यांचा त्रास आणखीन वाढला आहे. अशा प्रकारे बँकांच्या नोटिसा पाठवून हे सरकार शेतकऱ्यांची एक प्रकारची थट्टाच करत आहे, असे यावेळेस बोलण्यात आले. एकतर कर्जमाफी करा, अन्यथा खुर्च्या रिकाम्या करा, अशा घोषणांनी आजूबाजूचा परिसर हा दुमदुमून गेला होता. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या NGTV मराठी news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.